नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण पाहणार आहोत घरासाठी म्हणजे घराच्या चौकटीसाठी आणि खिडक्यांच्या लाकडांसाठी, खिडक्यांसाठी जे आपण लाकूड वापरतो ते कशा प्रकारचं असायला पाहिजे. आता पूर्वीची घरं तर सगळी लाकडामध्येच होती पहा, पण आजकाल लाकडांची कमी आहे, त्याच्यामुळे स्टीलची फ्रेम बनवतात, मग ती चौकट होत नाही. त्याच्यासाठी वास्तुशास्त्राप्रमाणे जर आपल्याला घराची चौकट आणि खिडक्यांच्या चौकटी या जर लाकडी बनवायच्या असतील तर त्या कशा पद्धतीच्या लाकडाच्या असायला पाहिजे याचा आपण आत्ता विचार करणार आहोत. आता पूर्वीच्या घरांचे तर उतरत्या घरांचे छपरांची जी घरं असायची ती तर सगळी लाकडाची असायची, त्याचा मधला खांब सुद्धा लाकडाचा असायचा. इवन कडेपाट म्हणायचे पहा त्याला, की ज्या फळ्या बसवलेल्या असायच्या, मग त्या लाकडाला रंगरोगण करावं लागायचं, म्हणजे तेलाचं पॉलिश करावं लागायचं की ज्याच्यामुळे त्याला वाळवी लागू नये, ते जसं आहे तसंच राहावं आणि त्याचा त्रास घरातल्या लोकांना होऊ नये, या दृष्टिकोनातून या लाकडांची काळजी घेतली जायची. तर अशा प्रकारचं लाकूड, तर कशा कशा प्रकारचं लाकूड आपल्याला घराच्या मध्ये असणाऱ्या फर्निचरसाठी किंवा खिडक्यांसाठी किंवा दाराच्या चौकटीसाठी असायला पाहिजे, किंवा रादर घराचा उंबरा, कारण उंबरा हे आपण मर्यादा असं म्हणतो, म्हणजे प्रत्येक घराला उंबरा हा असणं अत्यंत आवश्यक आहे, कारण त्याच्यामुळे दाराची चौकट पूर्ण होते आणि जी दाराची चौकट पूर्ण होते त्याच्यामुळे शुभत्व येतं. म्हणून अशी दाराची चौकट पूर्ण होण्यासाठी कडाप्प्याचे किंवा मार्बलचे हे उंबरे असू नयेत, त्याच्यासाठी लाकडाचाच उंबरा असावा की ज्याच्यामुळे शुभ एनर्जी आतमध्ये येईल. आणि उंबरा हा अत्यंत आवश्यक आहे, कारण ती आपण त्या घराची चौकट पूर्ण करतो. त्याचप्रमाणे चौकट बांधण्यासाठीही मुहूर्त असतो पहा. इवन घरासाठी आपण जेव्हा लाकूड खरेदी करतो त्यावेळेस सुद्धा शुभ दिवस, शुभ तिथी, शुभ वार पाहून जायला पाहिजे. आता विश्वकर्मा प्रकाश या ग्रंथामध्ये 13व्या अध्यायातल्या 11व्या श्लोकामध्ये या लाकडांचं वर्णन अतिशय उत्कृष्टपणे केलेलं आहे पहा, की घरासाठी लाकूड घेताना ते कशा प्रकारचं घ्यायला पाहिजे.
वीज पडून जळलेलं लाकूड किंवा वीज पडून भंगलेलं लाकूड किंवा जड वस्तू पडून खराब झालेलं लाकूड किंवा वादळामध्ये उन्मळून पडलेलं लाकूड अशासारखी लाकडं वापरल्यास घरातील स्त्रियांना किंवा तिथे राहणाऱ्या व्यक्तींचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. मग लाकूड किती महत्त्वाचं आहे पहा. घरामध्ये ते आपण ठिकठिकाणी वापरतो आणि ते लाकूड कशा प्रकारचं आहे हे आपण अगोदर पारखूनच घ्यायला पाहिजे की नाही. ते पारखण्याची पद्धत कोणती आहे ते शेवटी मी सांगेनच, पण त्याच्या अगोदर ज्या वेळेस अशा प्रकारचं लाकूड आपल्या घरामध्ये, हल्ली काय होतं की खूप पॉलिश करतात, खूप चांगल्या मशिनरीनी ते गुळगुळीत करतात आणि आपल्या घरापर्यंत, त्यामुळे त्या लाकडामध्ये हा काही दोष आहे हे कळतच नाही. जसं वीज पडून काही अर्ध लाकूड जळून जातं किंवा जंगलात वणवा पेटतो, त्याच्यामध्ये निम्मी झाडं जळून जातात, पण गरज आहे म्हणून ती झाडं कापून ते व्यवस्थित तासून ती विकली जातात पहा. आणि मग ती झाडं, ती लाकडं जर आपण आपल्या घरासाठी वापरली तर त्याचा परिणाम आपल्याला भोगावाच लागतो. तर आगीमध्ये जळलेली म्हणजे वणवा लागलेली झाडं किंवा वीज पडून खराब झालेली झाडं, अशा झाडांची लाकडं जर आपण घरामध्ये वापरली तर त्याच्यामुळे आपल्याला दारिद्र्य येतं. त्याचप्रमाणे संततीला अडचणी येतात आणि अशी लाकडं वापरल्यामुळे सतत आजारपण राहतं. घरामध्ये वेडीवाकडी, जीर्ण आणि जर्जर झालेली किंवा अशी जी लाकडं असतात की ज्याचा वरचा भाग कळत नाही, कारण शेंड्याकडचा भाग वेगळा असतो आणि बुडाकडचा बुंद्याकडचा भाग वेगळा असतो. मग असं जर लाकूड कापलं असेल आणि ते व्यवस्थित पॉलिश केलेलं असेल आणि ते वेगवेगळ्या पद्धतीने घासून गुळगुळीत केलेलं असेल तर लक्षातच येत नाही की त्याचा वरचा भाग कोणता आणि खालचा भाग कोणता. असं लाकूड जर आपण घराच्या चौकटीसाठी वापरलं तर त्याचा नक्कीच परिणाम आपल्यावर होतो. कारण ऊर्ध्व लाकूड, वर नेणारं लाकूड आणि खाली पाताळात घालणारं लाकूड, म्हणजे तेच लाकूड त्याची वरचा भाग आणि खालचा भाग हा आपल्याला न कळल्यामुळे कदाचित आपण तो उलटा बसवू शकतो आणि त्याचे परिणाम त्या घरात राहणाऱ्या लोकांना नक्कीच भोगावे लागतात. तसंच खूप गाठी असणारी किंवा छिद्र असणारी लाकूड दाराच्या चौकटींना कधीही वापरायचं नाही किंवा फर्निचरसाठीही अशी लाकडं कधीच वापरू नये की ज्याच्यामुळे दोष उत्पन्न होतो. मग अशा प्रकारचं लाकूड जर आपण वापरलं तर गृहस्वामीला म्हणजे त्या घरामध्ये राहणारा जो मुख्य माणूस आहे त्याला घरापासून लांब राहावं लागतं.
किंवा काही लाकडांमध्ये व्यंग असतं, म्हणजे ते वेडीवाकडी असतात, कुठेतरी वेगळीच वाढलेली असतात. अशा फांद्या जर कापून त्याच्या सरळ फळ्या करून आपण त्याचं फर्निचर म्हणून वापरलं तर ते निरनिराळ्या गंभीर आजारांना कारण होऊ शकतं. तसेच अनेक गाठी असलेलं झाड याच्यामुळे मृत्यूभय सुद्धा असतं. तर अशा प्रकारची लाकडं आपण ना घरासाठी वापरायची, ना दाराच्या चौकटीसाठी वापरायची, ना फर्निचरसाठी वापरायची. मग जर इतकी दूषित लाकडं जर आपण आणली, कारण आपल्याला कळणारच नाही ना हे नवीन पॉलिश केलेली लाकडं, किंवा हल्ली स्वस्त पडतं म्हणून प्लायवूड वापरतात पहा. ते प्लायवूड कुठल्या लाकडाचा भुसा आहे, कारण त्याच्यामध्ये काय केलेलं असतं की वेगवेगळ्या लाकडांचा भुसा, मग कधी जळलेली असतील, कधी उन्मळून पडलेली असतील, कधी छिद्र असलेली असतील, कधी त्या ज्या गाठी एक्स्ट्रा आलेल्या असतील त्याचा भुसा करून त्या प्लायवूडमध्ये घातलेला असेल आणि त्याच्यावर लॅमिनेशन केलं जातं. लॅमिनेशन करण्यासाठी हाडांची भुकटी वापरली जाते. मग जर आपण शल्य असलेली लाकूड आपल्या घरामध्ये फर्निचरसाठी वापरलं तर ते योग्य होणार आहे का? मुळीच योग्य होणार नाही. तर अशा लाकडांना खरेदी करताना आपण जागरूक राहायला पाहिजे आणि ते लाकूड आपल्या घरात आणताना त्याच्या अगोदर, मग आता हे लाकूड दूषित आहे की चांगलं आहे हे कसं ओळखायचं, तर ते आपण डाउजिंग करून बघू शकतो, लेचर अँटिनाने बघू शकतो किंवा लेटेस्ट डाउजरनी आपण बघू शकतो की ज्याच्यामध्ये दोष आहे का, दोष असला तर तो किती पर्सेंट आहे, तो नेमकं कुठल्या जागेसाठी ते लाकूड आपल्याला वापरता येणार आहे, याचा पूर्ण विचार करून आपल्याला ते वापरता येईल. आपण जेव्हा बेड बनवतो त्यावेळेस जर असा दूषित लाकूड आपण वापरला असेल तर त्या बेडवर झोपणाऱ्या आपल्यासारख्या लोकांना किंवा त्या घरातल्या लोकांना कायम आजारपण येणार आहे, त्यांच्यामध्ये कायम कलह राहणार आहे, एक वाक्यता राहणार नाही. म्हणून हे लाकूड घेताना नक्कीच डाउजिंग करून ते किती चांगल्या प्रतीचं आहे, ते आपल्या घरासाठी योग्य आहे का, ते किती पर्सेंट वापरलं पाहिजे, फर्निचरसाठी कोणतं लाकूड वापरलं पाहिजे, याचा विचार नक्कीच करणं गरजेचं आहे. कारण आजकाल देवनार किंवा वेगवेगळी जी लाकडं असतात, रोजवूड, टीकवूड, ही लाकूड ते आहे म्हणून पॉलिश देऊन आपल्याला विकली जातात, पण ते नक्की तसंच आहे का हे शोधण्यासाठी आपल्याला त्याच्यावर डाउजिंग किंवा लेचर अँटिनाने आपण नक्कीच त्यातली पॉझिटिव्हिटी किती पर्सेंट आहे, आणि ते लाकूड आपल्या घरासाठी योग्य असणार आहे का हा खरेदी करण्यापूर्वीच आपण विचार करून ते घेऊ शकतो. म्हणजे जेव्हा खरेदीला जातो त्याच वेळेस अशा तज्ज्ञ व्यक्तीला आपल्याबरोबर न्यायचं किंवा त्यांना आधी सांगायचं की हे लाकूड व्यवस्थित पाहणी करून मगच आमच्यापर्यंत आणा, की ज्याच्यामुळे त्या लाकडाचा जास्तीत जास्त आमच्या घरासाठी उपयोग करता येईल. कारण लाकूड दिसून वरून दिसताना तर सुंदर दिसतं, मग त्या सुंदरतेच्या मागे काही आहे का हे पाहणं आपलं कर्तव्य आहे. कारण आपल्या घरासाठी ते लाकूड आपण खरेदी करतो किंवा आपल्या घराच्या चौकटीसाठी ते करतो. कारण घराची चौकट म्हणजे काय आहे की ज्याच्यामधून सगळ्या अपॉर्च्युनिटीज येतात, शुभत्व येतं, लोक येतात, पॉझिटिव्हिटी येते, पैसा येतो, लक्ष्मी राहते. मग असंही दार आपलं चांगल्याच लाकडाचं बनवलं पाहिजे ना. मग त्या लाकडाची परीक्षण केल्याशिवाय ते योग्य त्या ठिकाणी वापरणं अजिबात योग्य नाही. तर अशा वेळेस आपण तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेऊनच हे लाकडी फर्निचर करावं आणि त्याचा उपयोग आपल्या घरामध्ये करावा. म्हणजे आपल्या ऋषीमुनींनी पहा किती छोट्या छोट्या गोष्टींचा विचार केलेला आहे आणि ते लाकूड कसं पाहायचं, कसं असतं या आणि ते कसं योग्य आहे आणि कोणतं अयोग्य आहे याचं सविस्तर वर्णन आपल्या सगळ्या जुन्या ग्रंथांमध्ये मांडलेलं आहे. तर त्याप्रमाणे जर आपण लाकडाची खरेदी केली तर जास्तीत जास्त आपल्या घराच्या चौकटीसाठी, दरवाजासाठी आणि फर्निचरसाठी त्याचा वापर होतो. जर अशी दूषित लाकडं असतील तर ती ती निगेटिव्हिटी घेऊन आपल्या घरात येतात आणि आपण घरामध्ये कितीही चांगली पूजा केली, अर्चना केली, मंत्रजागर केला तरी हा दोष त्या लाकडांमध्ये असणारच आहे आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. म्हणूनच असं लाकूड आपण पाहून त्याच्यावर काही उपाययोजना करूनच घरामध्ये आणलं पाहिजे. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि ही माहिती तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवायची असेल तर जरूर शेअर करा. धन्यवाद. पुन्हा आपण असंच नवीन काहीतरी विषय घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.